हे साहेब, आता या ठिकाणी पालकमंत्री आणि जलसंपदा मंत्री यांच्यासोबत रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसंदर्भात महत्वपूर्ण बैठक संपन्न झाली, काय सांगा?
आज मला पहिल्यांदा तर सांगायचं आहे की संघर्ष समितीच्या वतीनं खास करून या गोष्टीचा फॉलोअप घेतला गेला आणि आदरणीय जलसंपदा मंत्र्यांनी आणि आदरणीय पालकमंत्र्यांनी मिळून ही बैठक लावली. त्याच्यामध्ये आमचे नेते आदरणीय पालकमंत्री जयकुमारजी गोरे साहेब, आदरणीय जलसंपदा मंत्री विखे पाटील साहेब, आपल्या तालुक्याचे आदरणीय आमदार साहेब, तालुक्यातील इतरही प्रतिनिधी आणि संघर्ष समितीचे सर्व कार्यकर्ते इथं उपस्थित होते. आणि त्यावेळेला त्याच्यावरती, या सगळ्या गोष्टीवरती, खास करून रिटेवाडी कसं होईल याच्यावरती सखोल चर्चा झाली. अहवाल पूर्णपणे मागवला गेला आणि वॅपकॉसनी जो अहवाल दिलेला आहे याच्यावरती अधिकाऱ्यांनी स्वतः जाऊन स्थळ पाहणी करावी, त्याची कशा पद्धतीने अंमलबजावणी करता येईल, त्यातले जे पर्याय दिलेले आहेत त्याची स्वतः पाहणी, स्थळ पाहणी करावी आणि ती स्थळ पाहणी पाहणी करून सर्वेसाठी पुढील आदेश ताबडतोब देण्यासाठीचा आपला अहवाल अधिकाऱ्यांनी तो सबमिट करावा असा आत्ताच निर्णय सगळ्यांच्या समक्ष झाला. आणि निश्चितपणे लवकरात लवकर मला अशी अपेक्षा आहे की हे एक पुढचं पाऊल रिटेवाडीच्या पूर्णत्वाकडे पडतं आहे. लवकरात लवकर ही योजना कार्यान्वित होईल अशी अपेक्षा मी व्यक्त करते.
किती आपण भाजपा पक्षामध्ये प्रवेश करताना त्यावेळेस सुद्धा सांगितलं होतं की रिटेवाडी उपसा सिंचन योजना ही पूर्ण करावी, हे ते प्रमुख मागणी आपण त्यावेळेस सुद्धा केली होती. तरी सुद्धा म्हणजे याला आणखी सुद्धा बराच वेळ लागतो. कुठे राजकीय ताकद म्हणा, कुठेतरी पाठपुरावा कमी पडतो.
आपण म्हणताय की भाजपा प्रवेशापासून मला आपल्याला आठवण करून द्यायची आहे की रिटेवाडीची मूळ संकल्पना आदरणीय स्वर्गीय दिगंबररावजी बागल होते तेव्हापासून मांडली गेली. आपल्या तालुक्याचं थोडंसं दुर्दैवच म्हणा की आपल्यापर्यंत पाणी पोहोचण्यासाठी खूपच उशीर लागतोय, हे मी मान्यच करते. खास करून आता रिटेवाडीचा प्रश्न तर आपण मांडलाच आहे इथं. निश्चितपणे उशीर लागतो आहे, उशीर लागलेला आहे. पण मगाशी मला वाटतं की टेक्निकल विषय सुद्धा बऱ्यापैकी चर्चा झाली. संघर्ष समिती ते चांगल्या पद्धतीने सांगू शकेल. प्रश्न सोडवण्यासाठी काही जो क्लिष्ट भाग आहे त्याच्यावरती कसे पर्याय काढायचे यावरतीच तो विचार झाला पाहिजे. आज कुकडीसारखी योजना निर्माण तर झाली, पण कुकडी योजना निर्माण झाल्याच्या नंतर तिचं पाणी आपल्यापर्यंत यायला 40 वर्ष लागली. तसा प्रकार कुठेतरी रिटेवाडीच्या बाबतीत घडू नये यासाठी सगळेजण प्रयत्नरत आहेत. आणि जेव्हा जेव्हा करमाळा तालुक्याला काही मिळालं तेव्हा ते महायुतीच्या काळामध्ये मिळालं. तुम्ही दहीगाव घ्या, स्वर्गीय दिगंबररावजी बागलमामाच्या काळामध्ये मिळालं. प्रत्येक योजनेच्या वेळेला हेच झाले. त्यामुळेच मला खात्री आहे की भाजपा महायुती सरकारच रिटेवाडीचं काम निश्चितपणे पूर्णत्वाला आणेल.
तरी किती दिवसांमध्ये किंवा किती महिना, वर्षे, काय?
आता तरी काय
या बाबतीमध्ये स्पष्टपणे उत्तर ज्या दिवशी अधिकारी स्थळ पाहणीसाठी येतील आणि पुढच्या सर्वेचा आपल्याला निकाल देतील त्याच वेळेला आपण सांगू शकू. परंतु मला आणखीन एक यात ऍडिशन करायची. करमाळा तालुक्याच्या वाट्याचं 5 TMC पेक्षा जास्त पाणी कुकडीमध्ये असताना ते करमाळ्याला मिळत नाही, हा विषय खास करून इथे चर्चेला गेला आणि ते पाणी सुद्धा लवकरात लवकर कसं मिळेल याची सुद्धा चर्चा इथे झालेली आहे. याशिवाय कुकडीचे कॅनल आतापर्यंत कधी दुरुस्त झाले नाहीत. बऱ्याच ठिकाणी पाणी न मिळाल्यामुळं कुठे कुठे झाडी उगवली आहे, काटेरी झुडपं उगवली आहेत, लाईनिंग कुठे कुठे नाहीये. तर या बाबतीमध्ये सुद्धा मला वाटतं संघर्ष समितीचे माझे सगळे सहकारी सांगतीलच, तो सुद्धा निर्णय झालेला आहे. हे झाल्यानंतर सुद्धा खरं म्हणजे आपल्या वाट्याचं 5 TMC पेक्षा जास्त पाणी आहे, आपण घेतो 1.25 TMC पाणी, हे पाणी सुद्धा कसं मिळेल या निमित्ताने त्याही प्रश्नाला वाचा फोडली आणि तोही प्रश्न लवकरच संपुष्टात येईल.